मित्रांनो, आपला आजचा रो हाऊस खास आहेच, पण त्यासोबत हे लोकेशन एकदमच प्रीमियम आहे. तुम्ही जर two B H K row house शोधताय ना, तर या रो हाऊसवर तुम्ही नक्की व्हिजिट करा. एल शेपमध्ये एक आर्टिफिशियल ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. तर हा आपला ड्राय एरिया आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय पंधरा फूट. एक रूम होईल एवढा मोठा ड्राय एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. टू बी एच के मध्ये दोन मास्टर बेडरूम मिळणं खूपच रेअर आहे आणि त्यासोबत दोघंही रूमला बाल्कनी मिळणं हे तर शक्यच नाही. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी two B H K row house. Corner पण आहेत, मिडल पण आहेत. लोकेशन आहे आपलं आजचं मखमलाबादला तलाठी कॉलनीच्या बॅक साईडला. या ठिकाणी आपल्याकडे हा कॉर्नर हाऊस आहे जो की आहे चौदाशे सत्तर स्क्वेअर फीट आणि मिडल रो हाऊस जे की आहे तेराशे एक्केचाळीस स्क्वेअर फीट. याची प्राईस आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. सर्वात प्रथम आपलं लोकेशन लोकेशन असणार आहे आपलं मखमलाबादला. मखमलाबादला असलेल्या तलाठी कॉलनीच्या बॅक साईडला आपला आजचा हा रो हाऊस आहे. या लोकेशनपासून सर्व जवळ आहे, शाळा, कॉलेज, मेडिकल आणि मार्केट सर्व जवळ आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला आपला ओपन स्पेस देखील बघायला मिळतो. आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच आपला हा नऊ मीटर रोड इथे मिळणार आहे. हा झाला संपूर्ण आपल्या रो हाऊसच्या आजूबाजूचा परिसर. आतमध्ये पण बघूया, चला. सुरुवातीला आपल्याला हे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि इथून आत आल्यानंतर असणार आहे ही पार्किंग. साईज बघायला मिळते जवळपास सतरा फूट बाय पंधरा फुटाची अशी प्रशस्त पार्किंग आपल्याला या कॉर्नर हाऊस सोबत बघायला मिळते. आणि कॉर्नर असल्यामुळे साईडला ही पाच फूट जागा देखील बघायला मिळते. मित्रांनो, आपला आजचा रो हाऊस खास आहेच, पण त्यासोबत हे लोकेशन एकदमच प्रीमियम आहे. तुम्ही जर two B H K row house शोधताय ना, तर या रो हाऊसवर तुम्ही नक्की व्हिजिट करा. बाकी ही आपली मेन एंट्रन्स आहे, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच मिळणार आहे. यासोबत आपला हा एक सुंदरसा डोर बघायला मिळतो, डबल साईड लॅमिनेटेड डोर आहे. त्यासोबत युरोपा कंपनीचे लॉक असणार आहे. आणि इथून पुढे आपला लिव्हिंग एरिया. तर हा आपला प्रशस्त असा लिव्हिंग एरिया, साईज बघायला मिळते दहा फूट बाय अठरा फूट, खूपच मोठी साईज आहे. त्यासोबत कॉर्नर असल्यामुळे साईडला दोन मोठे विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये राहणार आहे. लिव्हिंग एरियामध्ये नाहीच तर किचनमध्ये आणि दोघे बेडरूममध्ये अशाच प्रकारचा प्रकाश बघायला मिळतो. आणि त्यासोबतच आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे.
या ठिकाणी जेवढं पण इलेक्ट्रिक मटेरियल आहे हे सर्व आपला अँकर, पेंटा आणि वायरिंग ही सर्व पॉलीकॅपची बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबत आपण जर फ्लोरिंग बघितली तर दोन बाय चारची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग आपल्याला या रो सोबत बघायला मिळते. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला जिना, जो की वरती दोघंही बेडरूमकडे जातो. आपले दोघंही बेडरूम हे मास्टर बेडरूम आहेत, जे आपण पुढे बघूया. पण त्याआधी या ठिकाणी आहे आपलं वॉशरूम, या ठिकाणी आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट बघायला मिळतात. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे या ठिकाणी असणार आहे आपलं किचन. साईज बघायला मिळणार आहे दहा फूट बाय अकरा फूट. एल शेपमध्ये एक आर्टिफिशियल ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. सर्व प्लंबिंग फिटिंग आणि इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळते. म्हणजे तुमच्या फ्रीजसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि मिक्सर ओव्हनसाठी सर्व फिटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला जसं बोललो होतो की आपला हा कॉर्नर हाऊस आहे, त्यामुळे आपल्याला दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे तुमच्या किचनमध्ये पण क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. आणि किचनमध्ये आपल्याला इथे एक लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या किचनच्या पुढे असणार आहे आपला ड्राय एरिया, जो की सर्वात मोठा आहे. आपण आत्तापर्यंत जेवढे रोज बघितले ना, सर्वात मोठा ड्राय एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर हा आपला ड्राय एरिया आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय पंधरा फूट. सर्वात मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे तुमच्या ड्राय एरियासाठी. आणि त्यासोबत इथे आपल्याला एक वॉटर टँक बघायला मिळते, जी की आहे दोन हजार लिटर. आणि वरती सेपरेट वॉटर टँक असणार आहे, जी की असणार आहे एक हजार लिटरची. सर्व प्लंबिंगचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी देखील काढून दिलेले आहेत. वॉशिंग मशीनसाठी सेपरेट पॉईंट देखील असणार आहे. एक रूम होईल एवढा मोठा ड्राय एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही आतापर्यंत एवढ्या मोठ्या साईजमध्ये ड्राय एरिया कुठल्याच रो हाऊसला बघितलं नसेल. तर असं झाला संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया. वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम, तेही बघूया चला. तर या रोजमध्ये जिना हा ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत अशाच प्रकारचा आर सी सी बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये साईडला एसीच्या रेलिंग आणि टप्प्यांसाठी ग्रेनाइट अँड टाईल्स बघायला मिळतात. बाकी वरती पण बघूया. तर आता आलो आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपले दोघेही मास्टर बेडरूम. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर डोअर फ्रेम बघितल्या दोघंही रूमच्या, दोघंही ठिकाणी आपल्याला ग्रेनाइट बघायला मिळणार आहे. आणि आतमध्ये काय काय आहे तेही बघूया.
तर हा आहे आपला first bedroom, master bedroom with attach balcony. Size जर बघितली तर दहा फूट बाय अकरा फुटाचा तुमचा हा फर्स्ट बेडरूम आहे. दोन मोठे विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये पण अतिशय उत्तम राहील. आणि त्यासोबत आपल्याला इथे एक अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. वॉशरूमची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. या टू बी एच केच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला तीन वॉशरूम बघायला मिळणार आहेत, ज्यामध्ये दोन मास्टर बेडरूमचे वॉशरूम असणार आहे आणि एका ठिकाणी म्हणजे तुमच्या ग्राउंडला टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट केलेले आहेत. म्हणजे जी जास्त रिक्वायरमेंट असते त्याचप्रमाणे हा पूर्ण रो हाऊस इथे कन्स्ट्रक्ट केलेला आहे. बाकी आपण जर टाईल्स बघितल्या तर पूर्ण ग्लोसी फिनिशमध्ये आणि त्यासोबतच तुमच्या गिझर व सोलारचे सेपरेट पॉईंट देखील इथे काढून दिलेले आहेत. टू बी एच केमध्ये दोन मास्टर बेडरूम मिळणं खूपच रेअर आहे आणि त्यासोबत दोघंही रूमला बाल्कनी मिळणं हे तर शक्यच नाही आहे. हा आपला असा पहिला प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये आपण बघतोय की टू बी एच केमध्ये दोन मास्टर बेडरूम आहेत आणि आपल्या मागच्या बेडरूमला पण इथे बाल्कनी बघायला मिळते, तीही पूर्णपणे कवर्ड. आणि या बाल्कनी साईज बघायला मिळेल आपल्याला चार फुटाची. तर असा झाला आपला हा फर्स्ट मास्टर बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर जिन्याच्या पुढे या ठिकाणी आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. तर हा आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळणार आहे दहा फूट बाय अकरा फूट. त्यासोबतच आपल्याला या बेडरूमला देखील इथे अटॅच वॉशरूम बघायला मिळतं. साईज आपल्याला या वॉशरूममध्ये देखील मोठी बघायला मिळणार आहे. सर्व प्लंबिंग फिटिंग ही सर्व प्रोव्हाइड केली आहे. गीझर व सोलारचे सेपरेट पॉईंट आपल्याला या ठिकाणी देखील मिळणार आहे आणि त्यासोबतच पूर्ण मॅट फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला या वॉशरूममध्ये बघायला मिळतात. आणि तुम्हाला या बेडरूमला सुद्धा एक अटॅच बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी आपल्याला हा थ्री वेचा फ्रेंच डोर बघायला मिळतो. जसे आपले प्रत्येक रूम आहे त्याचप्रमाणे आपली ही बाल्कनी पण आहे, स्पेशियस बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला आपल्याला बारा एम टफन ग्लास आणि त्यासोबतच एस एसच्या रेलिंग देखील बघायला मिळतात. आणि आपल्या या बाल्कनीमध्ये ग्राउंडला आपल्याला मॅट फिनिशमध्ये टाईल्स प्रोव्हाइड केलेला आहे, ज्या की अँटीस्किड टाईल्स असणार आहेत. तर असं झाला संपूर्ण आपला हा two B H K house. वरती असणार आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. साईज खूपच मोठी आहे, काही फंक्शन आहे, कार्यक्रम आहे, साईजची चिंता करायची गरज पडणार नाही, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबत आपल्याला ग्राउंडला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, त्यावर पूर्ण डॅम प्रूफ कोटिंग केलेली आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये लिकेजची अडचण या रोजला होणार नाही. आणि त्यासोबतच वरती एक हजार लिटरची वॉटर टँक देखील प्रोव्हाइड केलेली आहे. हा झाला तुमचा बॅकचा एरिया. फ्रंटला पण जेवढा मोठा आपला बॅकचा एरिया आहे तेवढाच मोठा एरिया आपल्याला फ्रंटला देखील बघायला मिळतो.
आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं, आपल्या अप्रोचच्या समोर आपला ओपन स्पेस म्हणजे गार्डन देखील बघायला मिळतं. तर असा आहे संपूर्ण आपला हा two B H K row house. तर असा होता संपूर्ण आपला हा two B H K row house. Location आहे मखमलाबादला तलाठी कॉलनीच्या बॅक साईडला. साईज जर बघितली तर हा कॉर्नरचा रो हाऊस होता, जो की आपला चौदाशे एकाहत्तर स्क्वेअर फीटच्या साईजमध्ये बघायला मिळतो. आणि मिडल सुद्धा अवेलेबल आहे, जे की आहे तेराशे चौदा स्क्वेअर फीटची. आणि मेन म्हणजे प्राईस, हा कॉर्नर रो हाऊस तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह पन्नास लाखात मिळेल आणि जो मिडलचा रो हाऊस आहे हा सर्व खरेदी खर्चासह तुम्हाला पंचेचाळीस लाखात मिळणार आहे. आपण साईज बघितली, चांगली मोठी साईज आहे आणि त्यासोबतच जो ड्राय एरिया आहे ना, हा सर्वात मोठा जवळपास दहा फुटाचा बघायला मिळतो. आणि टू बी एच के मधील सर्वात रेअर गोष्ट म्हणजे आपले दोघेही बेडरूम मास्टर बेडरूम आहेत आणि दोघांनाही अटॅच बाल्कनी बघायला मिळते. असा प्रोजेक्ट तुम्हाला मखमलाबादमध्ये लवकर मिळणार नाही. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा two B H K corner row house. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.